ठाकरेंनी ऐकवली फडणवीस पवारांची ऑडिओ क्लिप, कर्जमाफीच्या आश्वासनाची आठवण. राज्याचे माजी मुख्यमंत्री UDHAV THACKERAY यांनी मराठवाडा दौऱ्यात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यावर जोरदार टीका केली आहे. निवडणुकीपूर्वी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, त्याचं काय झालं असा सवाल ठाकरेंनी सरकारला विचारलाय. फडणवीस पवारांची एक जुनी ऑडिओ क्लिप ऐकून त्यांच्या आश्वासनांची आठवण करून दिली आहे. सध्या मराठवाड्यातील शेतकरी अतिवृष्टीमुळे संकटात सापडलेला असून सरकारने केवळ आश्वासनं न देता तात्काळ कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी ठाकरे यांनी केली आहे. सरकार शेतकऱ्यांची थट्टा करत आहे असा आरोप करत जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत सरकारला मत नाही असे फलक गावागावात लावण्याचे आवाहन त्यांनी शेतकऱ्यांना केलं आहे.
बोलूया. आता लाडक्या बहिणीत नाही, माझं मत आहे लाडकी बहीण नका बंद करू. ऐका, अरे ऐक ना दादा, ऐक ना दादा. आता एक दोन गोष्टी मी तुम्हाला मुद्दाम ऐकवतो. आधी कर्जाचं बघूया. एक मिनिट. हे थांबा.
की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा.
झाला का? हंटाळे अजून.
वाजवला ना टाळ्या, वाजवला ना टाळ्या. मग हेच तुम्हाला मी सांगतोय, जसं निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांचा सातबारा करू कोरा कोरा कोरा, आता लोक विचारतात, शेतकरी विचारतात, आता कुठे पळायला चोरा? हा मत चोरा, मत चोरी करून सत्तेवर आलाय.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.